नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात संकट, आजारपण, आर्थिक अडचणी आणि एकामागोमाग एक आलेल्या समस्या कधीकधी वाटू शकतात की आयुष्य पूर्णतः ठप्प झालं आहे. अशीच एक कथा आहे मुक्काम पोस्ट आष्टे, जिल्हा नंदुरबार येथील संगीता संजय भावसार यांची. त्यांनी अनेक देवी देवतांची पूजा केली, पंढरपूरची यात्रा, व्रत केली आणि 3.5 शक्तिपीठं देखील पूर्ण केली. इतके दिवस मेहनत करूनही त्यांच्या जीवनात काहीही सकारात्मक बदल घडत नव्हते. तब्बल 14 वर्ष मलेरिया आणि टायफॉइडचा भयानक त्रास, जिथं डॉक्टरांनीही हात टेकले होते. त्यानंतर झालेला एक गंभीर अपघात, ज्यामुळे त्यांच्या 2 मणक्यांचं ऑपरेशन झालं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, तुमचं आयुष्य आता फक्त बेडवरच जाईल. संकटांच्या या डोंगराखाली असताना समाधान आणि आशेचा एकही किरण त्यांच्या आयुष्यात दिसत नव्हता. परंतु असं म्हणतात ना की काळोख्या रात्रीनंतर उजाडणारी पहाट उज्ज्वल असते. संत रामपालजी महाराज यांच्या शरणागतीने त्यांचं आयुष्य कसं बदललं? त्या 2 मणक्यांच्या ऑपरेशन नंतर जिथं आयुष्यच थांबलं होतं, तिथून त्या पुन्हा उभ्या कशा राहिल्या? केवळ शारीरिक नाही तर आर्थिक आणि मानसिक स्थैर्याने त्यांचं संपूर्ण कुटुंब कसं उभं राहिलं? प्रेक्षक हो, सांगत आहेत संगीता भावसार स्वतःच्या शब्दात त्यांच्या आयुष्याचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
संगीता संजय भावसार.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, मुक्काम आष्टे, तालुका जिल्हा नंदुरबार.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
23 जुलै 2014.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सर, महाराष्ट्रामध्ये प्रचलित जी देवी देवतांची सर्व देवी देवतांची भक्ती करत होतो, सर्व प्रकारच्या उपासना करत होतो, लक्ष्मीचे आणि संतोषी माताचे व्रत करत होतो, पंढरपूरची यात्रा केली, तसेच आम्ही 3.5 शक्तिपीठही पूर्ण केले आणि आम्ही सर्व देवी देवतांची भक्ती करून एवढे थकलो होतो की आम्हाला त्याच्यामध्ये काहीच लाभ भेटत नव्हता आणि आपण जी भक्ती करत होतो त्याच्यातून समाधानही वाटत नव्हते.
जसं आपण सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, परंतु त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचं समाधान मिळत नव्हतं. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे, जे तत्त्वज्ञान आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये आम्ही आमच्या गावातले एक भगतजी म्हणून आहेत, ते प्रथम जुडलेले होते आणि आमचे घरचे भगतजी जे आहेत त्यांच्यासोबत फक्त संत रामपालजी महाराजांच्या आश्रममध्ये तिथं बघण्यासाठी गेलेले होते, पण ते स्वतः तिथून गुरुदीक्षा घेऊन आले आणि त्यांच्यानंतर 4 महिन्याने मी स्वतः गुरुदीक्षा घेतली.
आज जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण आपल्या पतीच्या म्हणण्यानुसार घेतली, तर संत रामपालजी महाराजांची जेव्हा आपण सद्भक्ती स्वीकारली आणि त्यांनी जो गुरुमंत्र दिला आपल्याला, तर त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला जो 14 वर्षापासून मलेरिया टायफॉईड हा दर 3 महिन्यामध्ये होत होता, तो मलेरिया टायफॉईड जसा संत महाराजांचे दर्शन घेतले आणि त्यांचा जो आशीर्वादाचा हात जो डोक्यावर ठेवला त्यांनी, तेव्हापासून मला हा मलेरिया टायफॉईड काय आहे ते माहीत नाही आहे आणि तेव्हापासून मला परत फिरून मलेरिया आणि टायफॉईड हा झालेला पण नाही आहे. आणि त्यानंतर परत मी खूप 15 ते 20 फुटावरनं स्लॅबवरनं खाली पडली होती, तेव्हा मी परमेश्वराच्या शरणमध्ये होते म्हणून मी वाचली आणि परमेश्वराच्या शरणमध्ये असल्यामुळे मला असा अनुभव मिळाला की मी त्या दिवशी माझं पूर्ण मरण होतं, पण परमेश्वराच्या शरणमध्ये असल्यामुळे पाठीचं ऑपरेशन झालं आणि त्या ऑपरेशनमध्ये माझ्या पाठीमध्ये 2 मणके बसवलेले आहे आणि परमेश्वराच्या शरणमध्ये असल्यामुळे ते इतकं सक्सेसफुल झालं ऑपरेशन की डॉक्टर लोकही नवल करत होते की एवढं परफेक्ट ऑपरेशन हे कसं काय सक्सेसफुल झालं हो, आतापर्यंत असं ऑपरेशन कधीही झालेलं नव्हतं त्यांच्या हाताने. आणि परत जेव्हा मला त्यांनी सुट्टी दिली दवाखान्यातून, तेव्हा त्या डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्ही 3 ते 3.5 वर्षापर्यंत तुम्ही बेडवरच राहणार आणि तरी तुम्ही घरामध्ये चालते फिरते वगैरे कोणतेही कामं करू शकणार नाही आणि तुम्ही तुमचं आयुष्यही असं हे बेडवरच जाऊ शकतं भो. तर हे असं डॉक्टरांनी सांगितलेलं असतानाही मी 3.5 महिन्यामध्ये पूर्णपणे ठणठणीत बरी झाली आणि आपल्या घरामध्ये येणं जाणं, घरातले कामं करणं हे पण मी करू लागली. आणि परत परमेश्वर शरणमध्ये असल्यामुळे मला हा मोठा लाभ झाला की मी परमात्मांच्या सानिध्यात असल्यामुळे मला परमेश्वरांनी मृत्यू टाळला व मला नवीन जीवनदान दिलं.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपलं जे दुर्घटना होऊन जे दोन मणके तुटले होते ते पूर्णपणे ऑपरेशनद्वारे आणि संत रामपालजी महाराजांच्या कृपेने ते बरे झालेत आणि आज आपण चालायला फिरायला लागला आहात. या व्यतिरिक्त मला असं विचारायचं आहे, हे जे आपल्याला शारीरिक लाभ झाला त्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही संत रामपालजी महाराजांच्या दयेने लाभ झालेत का?
संत रामपालजी महाराजांच्या दयेने आम्हाला शारीरिक लाभ तर झालाच झाला, तसेच आम्हाला आर्थिकही लाभ होत राहतात. आपण नुसतं विचारही केला की आज आपल्याला हे काम आहे आणि याच्यासाठी आपल्याला काहीतरी पैसे वगैरे लागणार आहेत, तर ते आर्थिक मदतही संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आम्हाला त्वरित होते. आणि जेव्हा आम्ही घर बांधण्याचा विचार केला होता तेव्हा आमच्या स्वतःच्या हातामध्ये फक्त 2 ते 2.5 लाख रुपये होते, पण आम्ही जिथे पण शब्द टाकला त्या व्यक्तींकडनं आम्हाला अपेक्षाही नव्हती की ते हो म्हणतील असं, पण अशा सर्व ज्यांच्या ज्यांच्याकडे शब्द टाकला त्या त्या व्यक्तींनी आम्हाला आर्थिक मदत स्वतःहून केली आणि आमचं आज स्वप्न पूर्ण झालं घर बांधण्याचं. हा आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये आल्यावर आर्थिक लाभ झाला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ झाले, शारीरिक, मानसिक आणि आर्थिक. तर या अनुषंगाने आपण जे समाज आज संत रामपालजी महाराजांचे जे सत्संग बघत आहेत किंवा जे श्रद्धाळू आज आपल्याला टीव्हीवर बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी सर्व माझ्या बंधू भगिनींना असा संदेश देते की संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक वाचा, जीने की राह पुस्तक वाचा, त्यांचे जे प्रवचन चालतात ते पण तुम्ही बघा आणि त्याच्यातून जो आपल्याला ज्ञान मिळेल त्या ज्ञानाच्या आधारावर परमेश्वराशी जर आपण जुडलो तर आपण कधीही परमात्मांच्या शरणमधून हे होणार नाही.
जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांशी कार्यक्रम हे TV चॅनलवर चालू असतात. त्या TV चॅनलवर खाली पट्टी चालते, त्या पट्टीवर मोबाईल नंबर्स असतात. त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा संदेश पाठवून तुम्हाला पुस्तकही ज्ञानगंगा जीने की राह हे पुस्तकही फ्री मिळतात. व तसेच आपल्याला जर ज्ञान समजल्यानंतर आपल्याला गुरुदीक्षा घ्यायची इच्छा जर राहिली तर आपण त्या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून आणि आपल्याला ते इथे जिथे नामदीक्षा घ्यायची असेल ते सर्व आपल्याला माहिती मिळते आणि आपण त्या माध्यमातून परमेश्वराची नामदीक्षा घेऊ शकतो.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि जर श्रद्धाळू ज्याला नामदानाची इच्छा असेल तो श्रद्धाळू तेथे जाऊन नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे की जेव्हा तो श्रद्धाळू त्या नामदीक्षा घेण्यासाठी त्या स्थळावर जात असेल तर त्या स्थळावर त्या नामदीक्षेसाठी त्या श्रद्धाळूला किती रुपयांची मागणी केली जाते?
माझ्या अनुभवानुसार तर मला एकही पैसा लागलेला नाही नामदीक्षेसाठी. कोणत्याही माध्यमातून पैसे वगैरे घेतले जात नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.